आणि कोण अजून? बंकट नाना सर, कुबेर बापू आणि शिवाजी माळी शेवटच्या कुस्तीसाठी वस्ताद म्हणून घ्या, पंच म्हणून पाहतील.
वा.
तुम्ही जा बा, जमलिंग होत असते शेवटच्या नसते.
संभाजी तात्या करळे यांच्याकडून वस्ताद शिवाजी माळी आणि कुबेर वस्ताद यांना प्रत्येकी पाचशे रुपयाचं संभाजी तात्या करळे यांच्याकडून बक्षीस आले.
घ्या घ्या घ्या, मानधन असतं,
हो खरंय ते
घ्या, बक्षीस नाही म्हणायचं नसतंय,
मानधन असतं.
कर्तृत्वाचं बक्षीस, तुमच्या कर्तृत्वाची पोच पावती.
चला कुबेर बापू,
कुबेर बापू घ्या घ्या हो.
बक्षीस नाही म्हणायचं नसतंय.
संभातात्याचा मान ठेवा.
हा,
संभाजी तात्या
कुस्तीचे जाण असणारे संभाजी तात्या करळे
आणि समीर आक्रमक झालेला इथं, ज्याच्या समोर ज्याने महापराक्रम केलेला आहे असा विक्रम आहे. लाल लांगेचा समीर शेख, करमाळा तालुक्यात खडकी नावाचं गाव आहे, ज्या गावाचा दैदिप्यमान इतिहास रचला गेला दोन हजार अठराला या कब्जा घेतलेला आहे विक्रमचा. महापराक्रमी विक्रम घोरपडे आणि खालून उसळी मारून निघाला. ओ ओ पुन्हा पोकळ किस्सा, त्यातूनही वाचलाय विक्रम म्हणून वाचला. मध्ये मध्ये फिरा समीर, समीर मध्ये फिरायचंय. समीर शेख, विक्रम घोरपडे द्वैताकडून अमिलाच कब्जा घेऊन आक्रमकतेची वाटचाल चालली आहे, पण समीरच्या मगरमिठीतून सुटण्याचा आटोकाट प्रयत्न विक्रम पुन्हा पुन्हा करतोय. शस्त्र जपून वापरावं लागतंय. बुमरांग नावाचं एक शस्त्र दोन्हीकडून धार असते, चालत नाही. आणि अंगावरती डाव उलटवण्याचा प्रयत्न विक्रमचा.
या कुस्तीसाठी माझ्याकडून आणि शिवाजी हिंगे आणि रवींद्र शिंदे सर तिघाकडूनही शंभर शंभर रुपयाचं बक्षीस.
आस्वाद घ्यायचा आहे.
अजून
सर राहून राहून तेच सांगतायत. जागेपणी एक स्वप्न सुंदर असलेलं स्वप्न बघायला मिळणार आहे जाग्या माणसांना, झोपणाऱ्याला नाही मिळणार ते.
शब्दाची कोटी.
पुन्हा समोरासमोर कुस्ती आहे.
पोलादी मनगट मनगटाला भिडली. वाघ आणि सिंह आहे ते मानवी वाघ सिंह. वाघाच्या आणि सिंहाच्या झगड्यात खूप बदल. अगदी शेवटच्या कुस्तीपर्यंत एकही प्रेक्षक हलायला तयार नाही, त्याचं कारण कुस्तीवरचं प्रेम आहे. हो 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 हो, ताकदीचा प्रयोग, शक्ती आणि युक्तीचा प्रयोग चाललेला आहे. पंच कोणावर अन्याय करत नसतायत. वा विक्रम दोन्ही गुडघे टेकून खाली बसलेला आहे. समीर कब्जा डावा गुडघा खडा करून निघतोय. विक्रम मानेवरती गुट्टा ठेवतोय. समीर काही घडू शकतंय, पापण्या तेवढ्या मिटू नका, उद्या सवडीनं मिटा. आणि आकडी दोनों बच गयो, दोनों बच गयो. मछली गोट्यातून पुन्हा विक्रम वाचलाय. आणि कुस्तीमध्ये विक्रम घोरपडे शिवनेरी तालीम अकलूज विजय.